पेद्रेवाडीत टस्कराने केला मोटारसायकलीचा चोळामोळा. गवसे परिसरातील जंगलात वाघाच्या डरकाळ्या, नागरिकात भीतीचे वातावरण. आजऱ्यातील शेतकरी सततच्या वन्यजीव उपद्रवामुळे धास्तावले. आजरा तालुक्यातील टस्कराचा वावर नित्याचा बनला असून सध्या त्याने कोवाडे व पेद्रेवाडी परिसरात ठाण मांडले आहे. काळामा मंदिराच्या जंगलात त्याचे वास्तव असून सायंकाळ होताच तो जंगलातून बाहेर पडतो आणि शेतकऱ्यांच्या मालमत्तेचे नुकसान सुरू होते. गेल्या काही दिवसापासून पेद्रेवाडी परिसरात हत्तीच्या या वावराने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काल रात्री 10:30 वाजता भैरू सत्तू शिवगण यांच्या शेताजवळ उभी असलेली मोटारसायकल त्याने अक्षरशः चेंडूसारखी खेळवत चेंदामेंदा केली. त्याचप्रमाणे बाळू डोंगरे यांच्या केळीच्या बागेचेही मोठे नुकसान केले. गेल्या महिन्याभरात पेद्रेवाडी, कोवाडे आणि मलिग्रे परिसरात हत्तीचा मोठा उपद्रव सुरू आहे. ऊस आणि बांबूच्या पिकांचे नुकसान होत असून शेतकऱ्यांच्या पाण्याच्या टाक्या आणि पाईपलाईनही तोडल्या जात आहेत. टस्कराचा उपद्रव वाढल्याने शेतकरी हवालदिल झाले असून वनविभागाने तातडीने उपाययोजना करावी आणि ऊस तोडणीला प्राधान्य द्यावे अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संजय देसाई यांनी केली आहे. हत्तीच्या दहशतीनंतर आता तालुक्याच्या पश्चिम भागात वाघानेही शेतकऱ्यांना धडकी भरवली आहे. गवसे तलाव परिसरात वाघाने दिलेल्या डरकाळ्यांमुळे नागरिक भयभीत झाले आहेत. वाघाच्या अस्तित्वाच्या खुणा जंगलात स्पष्टपणे आढळल्या असून गवसे तलावातील दलदलीत त्याच्या पंजाचे ठसे मिळाले आहेत. गेल्या 2 महिन्यापासून चाळोबा जंगल, किटवडे आणि पारपोली परिसरात वाघाचा वावर सुरू आहे. त्यांनी जंगलात गवे आणि इतर वन्य प्राण्यांची शिकार केली असल्याची माहिती मिळत आहे. गवसे परिसरात ग्रामस्थांनी वाघाच्या डरकाळ्या ऐकल्यानंतर वनविभाग घटनास्थळी दाखल झाला. तलावातील दलदलीत मिळालेल्या पंजाच्या ठशाचे माप घेतले असता सुमारे 9 इंच लांबीचा पंजा असल्याचे स्पष्ट झाले आहे. तालुक्यातील सर्पनाला प्रकल्पानजीक पारपोली भागात यापूर्वी 2 वाघांचे दर्शन झाले होते. मात्र आता तिसऱ्या वाघाचा वावर गवसे परिसरात सुरू झाल्याने वनविभाग सतर्क झाला आहे. वन्य प्राण्यांच्या वाढत्या संख्येमुळे शेतकरी दिवसाढवळ्या शेतात जाण्यासही घाबरत आहेत. वनविभागाने तातडीने उपाययोजना करावी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे.